मेळघाटातील दहेंद्री ढाणा येथील कविता अनिल साकोम या 20 वर्षीय महिलेला ॲम्ब्युलन्स न मिळाल्याने रविवारी दुपारी घरीच प्रसूती झाली व त्यात बाळाचा पोटातच मृत्यू झाला. महिलेला ॲम्ब्युलन्स न मिळाल्याने खासगी वाहनाने चुरणी येथील रुग्णालयात नेण्यात आले व त्यानंतर अचलपूर अमरावती रेफर करण्यात आले. सकाळी 6 वाजता कविता साकोम या मातेचाही मृत्यू झाला. दहेंद्री ढाणा गावात आरोग्य विभागाने ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली असती तर कदाचित महिलेचा जीव वाचला असता. 3 दिवसापूर्वी सोनोग्राफी सुद्धासाठी आरोग्य विभागाने ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिलेली नव्हती, असा आरोप महिलेच्या सासूनी व पतीने केला आहे. मेळघाटात आणखी किती माता व बाळांचा मृत्यू होणार, मेळघाटातील आरोग्य व्यवस्था कधी सक्षम होणार, असा प्रश्न सामान्य आदिवासी करीत आहे.
मी डॉक्टर राकेश जगदीश अलोकर, वैद्यकीय अधिकारी, प्रहा केंद्र काटकुंभ. प्रहा केंद्र काटकुंभ अंतर्गत येणाऱ्या दहेंद्री ढाणा येथे गरोदर माता कविता अनिल साकोम हिची प्रत्यक्ष डिलिव्हरी तारखेच्या आधी म्हणजे प्रीटर्म डिलिव्हरी ही काल झाली असून बाळ रडले नाहीमुळे तिला RH Churni येथे रेफर करण्यात आले. तेथील डॉक्टरांनी उपचार केला. त्या दरम्यान तिचा BP वाढला म्हणून सांगण्यात आले. BP वाढल्यामुळे तिला इंजेक्शन मॅक्सल्फ तसेच लॅबेटॉल देण्यात आले, परंतु या उपचार दिल्यानंतरही तिची परिस्थिती काही सुधारणा झाली नाही. त्यामुळे तिला SDH Achalpur येथे रेफर करण्यात आले. तिथे तिची परिस्थिती चिंताजनक असल्यामुळे तिला RH district hospital Amravati येथे रेफर करण्यात आले. तिथे उपचारादरम्यान तिचा दुर्दैवी मृत्यू झाला.
मूळ कशा प्रकारचा त्याला आजार होता?
तिचं ॲक्च्युली होम डिलिव्हरी झाल्यामुळे तिला RH Churni येथे रेफर केले. तिथे BP वाढल्यामुळे तिला इंजेक्शन मॅक्सल्फ तसेच लॅबोरेटरी देण्यात आले. तरीसुद्धा तिचे म्हणजे BP control नाही झाले. त्यामुळे तिला SDH Achalpur येथे रेफर करण्यात आले. तिथेही त्यांनी उपचार केला, परंतु परिस्थितीत काही सुधारणा न झाल्यामुळे तिला डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल अमरावती येथे रेफर करण्यात आले. त्यानंतर तिथे उपचारादरम्यान तिचा दुर्दैवी मृत्यू झाला.
अंगणवाडी किंवा परिचारिका यांनी त्यांना मार्गदर्शन केले की नाही केले?
तिथे LHV काळे म्हणून हजर होते. त्यांनी म्हणजे ते पोहोचायच्या आधी तिथून त्यांना रेफर करण्यात आले. तिथे आशा मीन्स आशा नियुक्त आशा म्हणजे तिथं आशा नियुक्त नव्हत्या, त्यामुळेही मीन्स त्यांना रेफर करण्यात थोडा प्रॉब्लेम झाला.
ती त्याची पहिली डिलिव्हरी होती की कोणती?
हे तिची दुसरी खेप होती, दुसऱ्यांदा डिलिव्हरी झाली होती. याआधी तिची अशीच सेम डिलिव्हरी झाली होती, परंतु ते मध्य प्रदेश येथे झाली.
त्या बाळंताचं नाव?
कविता अनिल साकोम हे गरोदर मातेचे नाव आहे.
वय?
20 वर्ष, दुसरी खेप.
Thank you.
Maruti Patankar, Vidarbha news, Chikhaldara.